नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, तर आजचा स्वामी संदेश आहे. माऊली सांगतात, ऐकून घेतल्याने खूप काही बोलता येतं आणि बोलतच राहिल्याने ऐकायचं राहून जात असतं. कौतुकाचा सोहळा तोपर्यंत साजरा केला जातो जोपर्यंत तुमची गरज असते. एकदा का गरज संपली की वेळात वेळ काढून निंदेची खिरापत ही घरोघरी वाटली जात असते. जमून घेण्याची पाळी येणे म्हणजेच कुठेतरी मुळाच धक्का. प्रचंड अपघाताने माणूस तेवढा खचत नाही, कारण त्याच्या मनाची पूर्तता झालेली असते. अनपेक्षित बारीक सारीक धक्क्यानेच माणूस खचतो, कारण त्या प्रसंगांना तोंड देताना तो एकटा पडलेला असतो. कोणाला आपल्याशी बोलायची इच्छा नसेल तर त्यांना अजिबात बळजबरी करू नका. कदाचित ती व्यक्ती तुम्हाला टाळत असेल आणि तसं तुम्हाला स्पष्टपणे सांगूही शकत नसेल. झरे आणि डोळे यांना फक्त वाहणे माहिती असते. फरक एवढाच आहे की झरे वाहतात तळ्यांच्या साठवणीत आणि डोळे वाहतात कोणाच्या तरी आठवणीत. मोठं व्हायचं आणि यशस्वी व्हायचं तर अपमान गिळायला शिका. उद्या मोठे व्हाल तेव्हा हीच अपमान करणारी लोक स्वतःचा मान वाढवण्यासाठी तुमची ओळख करून नक्कीच सांगतील. बुद्धी थकल्यावर भक्तीचाच प्रांत सुरू होतो. स्वतःच्या हातून जेव्हा एखाद्या गरिबाचं काम होतं ना, तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर जे समाधान असतं तोच आपल्या जीवनातील सर्वात मोठा सन्मान आणि सत्कार असतो. रामाला दूर नेण्यापुरताच सुवर्णमृगांचा जन्म. सीतेला काय कमी होतं? संपूर्ण आयुष्य गहाण टाकायला लावणारा मोहाचा क्षण एवढासाच असतो. उदबत्ती कुठंतरी जळणारी पण सौख्यांचा सुगंध दरवळून टाकणारीच असते. माणूस कसा दिसतो ह्यापेक्षा कसा आहे ह्याला महत्त्व असतं, कारण शेवटी सौंदर्याचं आयुष्य तरुणापर्यंत तर गुणांचं आयुष्य मरेपर्यंत असतं. लाचारीने खोटे बोलून जवळीक करण्यापेक्षा सत्य बोलून दुश्मनी स्वीकारा, म्हणजे विश्वासघात तरी होणार नाही. नेहमी लक्षात असू द्या. माऊली सांगतात, नोटांचा आवाज कमी असतो, चिल्लर नाणी जास्त आवाज करतात. तत्त शांत व नम्र राहिल्यानेच माणूस लवकर मोठा होत असतो. मोत्याच्या हारापेक्षा घामाच्या धारांनी मनुष्य अधिक शोभून दिसत असतो. सगळे दुःख टेन्शन आपोआप दूर होतील, जास्त विचार करू नका. शांततेत सुंदर विचार नक्कीच ऐका. नाते सांभाळायचे असेल तर चुका सांभाळून घेण्याची मानसिकता असावी. धुक्याने एक खूप छान गोष्ट शिकवली आहे की जीवनात रस्ता दिसत नसेल तर दूरचं पाहण्याचा प्रयत्न करणं व्यर्थच असतं. एक एक पाऊल टाकत चला, रस्ता आपोआप मोकळा होत जाईल. भलेही प्रगती थोडी कमी असली तरी चालेल, पण आपल्यापासून कोणाचे नुकसान नको ही भावना ज्यांच्याजवळ असते तो योग्य प्रगतीच्या वाटेवरच असतो. एखाद्याच्या वाईट काळाचा फायदा घेऊन जर कोणी मोठेपणा मिळवत असेल तर त्या मोठेपणाची किंमत नेहमी शून्यच असते. कधी आठवण आली तर डोळे झाकू नका. जर काही गोष्ट नाही आवडल्या तर सांगायला उशीर करू नका.
खूपदा बोलण्यापेक्षा न बोलण्यातच खूप अर्थ समजत असतात. तुम्ही कोणासाठी कितीही करा, शेवटी लोक विसरणारच. परिस्थिती गरीब असली तरी चालेल, पण विचार आपले भिकारी नसावेत. सर्वात जास्त जन्माला येणारी आणि मृत्यू पावणारी गोष्ट म्हणजेच विश्वास. एखाद्या कुठल्या तरी प्रतिमेत अडकवण्यात आपल्याला कुठला आनंद मिळतो? जसं मोर पावसात पिसारा फुलवून नाचतो, हे आपल्या कित्येक पिढ्यांच्या मनावर बिंबवण्यात आले. अगदी एवढं की उद्या जर हिवाळ्यात किंवा उन्हाळ्यात मोराला पिसारा फुलवून जरी नाचावंसं वाटलं ना, तरी आपण जर नाचलो तर आपली पिसं तर झडून जातील किंवा लोक आपल्याला मोर म्हणायचं तरी बंद करतील. एवढी मोराला भीती वाटायची, इतका हा समाज पक्का करून ठेवलेला आहे. स्वामी भक्तांनो, जर तुमचा आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. कधी कधी खूप काही बोलण्यापेक्षा गप्प राहिलेलं कधीही चांगलं. जीवनात मोफत काहीच मिळत नाही, कुठलाही डिस्काउंट नाही, गिफ्ट नाही. जे मिळतं ते शंभर टक्के प्रयत्नांनीच. एकमेकांविषयी बोलण्यापेक्षा एकमेकांशी बोला, तुमचे खूप सारे गैरसमज नक्कीच दूर होतील. माऊली सांगतात, स्वतःशीच वाद घालतात तर सर्व प्रश्नांची उत्तर सापडतील. दुसऱ्यांशी वाद घालत बसाल तर नवीन प्रश्न उभे राहतील. समोरची व्यक्ती आपल्याशी कितीही वाईट वागू दे, कधीही त्यांच्या लेवलला जाऊ नका. शांत राहा, स्ट्रॉंग राहा आणि त्यांच्यापासून नेहमी दूर राहा. हा खरा धोका नाही की संगणक माणसासारखा विचार करू लागला आहे, पण खरा धोका हा आहे माणूस संगणकासारखा विचार करू लागला आहे. स्वामी भक्तांनो, म्हणतात ना गरजूवंतांना अक्कल नसते, पण माऊली सांगतात कागदांना पिन मारली की कागद एकत्र होतात, माणसांना पिन मारली की माणसे वेगळी होतात. प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्ही असतात. फरक इतका असतो की जो मनापासून बघतो ना त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसत असते. मातीची मूर्ती बनवणारा कुंभार देवाला म्हणतो, हे देवा, तू बी एक कलाकार आहेस आणि मी पण एक कलाकार आहे. तू माझ्यासारखे अनेक पुतळे बनवून धरणीवर पाठवलेत, मी सुद्धा तुझे अनेक पुतळे बनवून ह्याच धरणीवर विकले. पण देवा, लाजिरवाणी गोष्ट आहे, तू बनवलेले पुतळे एकमेकांशी भांडतात आणि मी बनवलेल्या पुतळ्यांसमोर तू बनवलेले पुतळे नतमस्तक होत असतात. लक्षात असू द्या, सारं काही आपल्याच हातात असतं. उगाच दुसऱ्याला दोष देण्यात वेळ खर्च करण्यापेक्षा स्वतःला आणखीन एक संधी द्या. आनंद ही एक एकच गोष्ट अँडरस्टँडमेंटच्या पार्किंगमध्ये मिळते. इतर वस्तू रॅपर फोडल्याशिवाय वापरता येत नाहीत, पण आनंद नेहमीच रॅपर स्पॉट सांभाळावाच लागत असतो. माऊली बोलतात, शंभर टक्के प्रयत्न करणारा नाही, एकशे एक टक्का प्रयत्न करणाऱ्याचा स्पर्धा जिंकत असतो. माऊली बोलतात, इस्त्रीची घडी मोड न होता कसले काम होणार? घामाने डबडबलेले शरीर हाच माणसाचा खरा अलंकार आहे.
त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सगळं संपलं असं कधीच होत नाही. लाईफमध्ये ती वेळ तशी असते म्हणून आपल्याला वाटत असतं. असं जर सगळंच बोललेलं असतं तर ते पुढे गेलंच नसतं, तिथेच सगळं सोडून हार मानले असतं. जेवढे मोठे स्वप्न तेवढे कठीण प्रसंग असेल हे कायम तुम्ही लक्षात ठेवा. मन राखण्यासाठी तुम्हाला खोटं बोलण्याची सवय जडली असेल तर तुम्हाला सत्य परिस्थिती कधीच हाताळता येणार नाही. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतम धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. माऊली बोलतात, तुमच्यावर कोणीही टीका करत नसेल तर त्याचा अर्थ तुम्ही यशापासून सध्या तरी खूप दूर आहात. नेहमी लक्षात असू द्या, ना कोणावर रुसू ना अबोला धरून बसू, नित्य ठेवा चेहऱ्यावर हसू. आपले जीवन हे घटकाभराचे, आज असू तर उद्या नसू. शंभर लोकांपेक्षा काहीतरी वेगळं जगायचं असेल तर एकट्याने जगण्याची हळूहळू सवय लावा. त्याग नाही तर माऊली सांगतात, नेहमी लक्षात असू द्या, कलयुग आहे इथे. इथे फक्त खोट्यांना स्वीकारलं जातं आणि खऱ्यांना विकलं जात असतं. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका आणि असंच आपल्या स्वामी माऊलींचे सं सुंदर सुविचार आवडत असेल तर कमेंटद्वारे नक्कीच कळवा. संशयाने समजूतदारपणाची वाट आवडली की माणूस सत्य जाणून घेण्याचा खटाटोपच करत नाही. मन राखण्यासाठी तुम्हाला खोटं बोलण्याची सवय जडली असेल तर तुम्हाला सत्य परिस्थिती कधीच हाताळता येणार नाही. चुकीच्या लोकांच्या नात्यात अडकून उदास राहण्यापेक्षा अनोळखी लोकांत राहून आनंदी राहिलेलं कधीही चांगलंच असतं. यशाजवळ पोहोचण्यासाठी कधीही शॉर्टकट नसतो. जीवन हे असंच असतं, थोडंसं सोसायचं असतं, बरंचसं काही भोगायचं असतं, ओल्या पापण्या मिटून ओठांनी हसायचं असतं, सुखाबरोबरच दुःखालाही झेलायचं असतं, स्वतःला विसरून साऱ्यांमध्ये मिसळायचं असतं. भक्ता, जीवन हे असंच असतं. जगा इतके की आयुष्य कमी पडेल, हसा इतके की आनंद कमी पडेल. काही मिळेल मिळाले तर नशिबाचा खेळ आहे, पण प्रयत्न इतके करा की परमेश्वराला देणे हे भागच पडेल. ईश्वराने माणसाला चालण्यासाठी पाय दिले आहेत, तोल सांभाळण्यासाठी हात दिले आहेत, पाहण्यासाठी डोळे दिले आहेत, ऐकण्यासाठी कान दिले आहेत आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे विचार करण्यासाठी मेंदू दिला आहे. या सगळ्या गोष्टी घेऊन तुम्ही तुम्हाला हवे तिकडे जाऊ शकता. मन आयुष्यात खड्ड्यात पडल्यावर उगाच ईश्वराला दोष का द्यावा? आता ईश्वराने काय तुम्हाला त्यांच्या खांद्यावर घेऊन फिरावं काय? माऊली सांगतात, जेव्हा जेव्हा जगावरती संकट येईल तेव्हा जगाला माझ्या पुण्यपरातून असलं की माणसाला माणसं कमवायची व गमवायची गरजच उरत नाही. नेहमी लक्षात असू द्या. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.
अक्कलशून्य माणसे दुसऱ्यांची निंदा नलस्ती करण्यात सदैव आघाडीवर असतात. कारण निंदा करणे ही एकच गोष्ट अशी आहे की त्याला सुद्धा अक्कलच लागत असते. जो गेल्यावर कळतो त्याला तोल म्हणतात. नेहमी लक्ष असू द्या, हीच चुका टाळण्यासाठी एकमेव मार्ग म्हणजे अनुभव मिळवणे. अनुभव मिळवण्याचा एकमेव मार्ग म्हणजे चूक करणं. मातीतला ओलावा जसं झाडातील मुळं पकडून ठेवतो, तसं डोळ्यातील गोडवा किंवा शब्दांतील गोडवा आपल्यातील नातं जुळवून ठेवत असतो. नेहमी लक्षात असू द्या, मृत्यूवर कोणालाच विजय मिळवता येत नाही. त्याचे करणे हे तो काटेरोपाने वेळ सांभाळतो, वर्तमानकाळ जगतो. मागच्या पुढच्या क्षणांचे तो काही देणे लागत नाही. जीवन वाचवा म्हणून केलेल्या प्रार्थनाशी त्याचा संबंध नाही. जीवाभावाचा माणूस त्याने नेला म्हणून तुम्ही दिलेल्या शिव्याशाप आणि पुढच्या क्षणी नातेवाईकांनी फोडलेल्या किंकाळ्या तो ऐकतही नाही. एक कोटी रुपयांचा हिरा अंधारात हरवला. त्याला शोधण्यासाठी पाच रुपयांची मेणबत्ती उपयोगी आली. एखाद्या गोष्टीचे महत्त्व त्याच्या किमतीवर नसते, तर तिच्या योग्य वेळी येणाऱ्या उपयोगावर असते. प्रत्येक नातं अनमोलच असतं. आयुष्यात कोणीही त्या व्यक्तीला कधीच हरवू शकत नाही ज्याने गरिबी, अपमान, अपयश, अडथळे आणि जवळच्यांनी दिलेले धोके सहन केलेत. कारण ते हे सर्व पचवून इथे फक्त आणि फक्त जिंकण्यासाठीच आलेला असतो. सल्ल्याच्या शंभर शब्दापेक्षाही अनुभवाची एक ठेच माणसाला जास्त मजबूत आणि समजूतदार बनवत असते. कोणाचे कान करून आणि कोणाबद्दल काड्या करून कधीच स्वतःचं अस्तित्व निर्माण होत नाही. तर आयुष्यभर राज्य करण्यासाठी मनाचा मोठेपणा आणि नीतिमत्ता हे आपली साफ असावीच लागत असते. स्वामी भक्तांनो, माऊली आपल्याला सतत सांगतात, नेहमी लक्षात असू द्या, सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाही, तर काही जण आपल्याला बोटही दाखवतील, हेही स्वीकारावं लागतं. क्योंकि जब तक है जिंदा तब तक है निंदा. मनातले वेळेवर बोलून टाकता आलं पाहिजे. साठलेल्या भावनांचा कर्ज फेडायला आयुष्य कमी पडत असतं. चार दिवसात तुम्ही एकांतवासात जा, लोक तुमचं नावसुद्धा विसरतील. मनुष्य जीवनभर ह्याच अहंकारमध्ये जगत असतो की आपण लोकांकरिता विशेष आहोत, परंतु वास्तविकता ही असते की तुमच्या असण्या नसण्याने कोणालाही काही फरक पडत नाही. ज्याची जितकी गरज तो तितकाच तुमचा वापर करीत असतो. लक्षपूर्वक ऐका. ना रुकी वक्त की गर्दिश, ना जमाना बदला, पेड़ सूखा तो परिंदों ने ठिकाना बदला. जोपर्यंत मनाला आशेचे पंख आहेत, हृदयामध्ये धैर्याचे वादळ आहे, अंतःकरणात जिद्द आहे, भावनांना फुलांचा गंध आहे, डोळ्यासमोर खुले आकाश आहे, तोपर्यंत येणारा प्रत्येक क्षण तुमचाच आहे.
देवानी परिधान केलेल्या रंगीत वस्त्रापेक्षा. माऊली सांगतात, रोज स्वतःला सांगा, आजचा दिवस सुंदर आहे. मी रोज जे काही करतो किंवा करते किंवा मला वाटते त्यापेक्षा मी बरेच जास्त काही करू शकते. नुसती काळजी आणि दुःख करून काहीच नाही होणार. मी स्वतःला झोकून प्रयत्न केले तर मी नक्कीच समाधानी होईल. रोजचेच आचे असे क्षण असतात जे आनंदाने भरलेले असतात. आज मी स्वतः आनंदी राहीन आणि इतरांनाही आनंदी देईल. जीवन सुंदर आहे आणि मी ते अजून सुंदर करणार. येणारे दिवस मी आनंदाने जगणार. दुःख, आनंद, जय, पराजय, हसू आस आसू, जन्म, मरण, विरह, मिलन सगळंच तसंच असतं. प्रत्येक क्षणी माणसाचं मन नवा जन्म घेतं. एवढंच काय, ते नवीन पुन्हा पुन्हा जन्म घेण्याची ही क्रिया थांबणं हे मरणच असतं. आपल्याकडे प्रत्येक गोष्टीला तसे पर्याय दोनच असतात, ते म्हणजे स्वीकारणं आणि नाकारणं. हे दोन पर्याय सोडून जे काही उरते ते म्हणजे गुदमरणंच. भले त्या गुदमरण्याला तडजोडीचे नाव दिले तरी तडजोडीत समाधान आणि कुरकुरच जास्त असते. अडचणी आयुष्यात नाही तर आपल्या मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. नेहमी लक्षात असू द्या, माणसावर जेवढं प्रेम करावं तेवढंच ते दूर जातात. फुलांना जास्त कवटाळल्यानंतर पाकळ्याही गळून जातात. ज्यांना मनापासून आपलं मानलं तीच आपल्याला विसरून जातात. फुले वाळू लागले की फुलपाखरे देखील सोडून जात असतात. माणूस स्वतःच्या नजरेत चांगला पाहिजे. लोक काय, देवामध्ये पण चुका काढतात. स्वतःला काय हवे ते स्वतःला जेव्हा कळत नसतं तीच परिस्थिती खऱ्या परीक्षेची असते. परीक्षा स्वतःच्या स्वभावाची, परीक्षा स्वभावातल्या धीरांची आणि खऱ्या नात्यांची. चंचलता म्हणजे एक धुरकट दुःख असतं. जे हवे ते नाही मिळाले की दुःख होतंच. पण नक्की काय नाही मिळालं म्हणून दुःख होते हे माहिती नसलं तरी त्याहूनही जास्त दुःख होतं. कारण दुखणं माहिती असेल तर औषध शोधता येतं. जमिनीवर चालणारा माणूस समुद्रात बुडताना आपल्या पायाला तळ लागत नाहीये ही त्याची खंत असते आणि पायाला तळ लागला तर श्वास घेता येणार नाही ही त्याची व्यथा असते. दोन्हीकडे कोंडीच. खरं तर माणूस दुःखालाही सामोरे जायला तयार होतो, पण दुःख किती आणि कुठपर्यंत सहन करायचं हे माहिती नसणं हेच दुःखाहूनही मोठं दुखणं. दुःखातही माणसाला धैर्य हे लागतच असतं. आपल्याला काय परवडू शकेल अथवा नाही याची कल्पना अर्थसंकल्पातून येते. मात्र एखादी न परवडणारी वस्तू घेण्यापासून ते रोखू शकू नाही. प्रत्येकाला इथे गर्व आहे, मी आहे तर सर्व आहे. अरे वेड्या, कोणावाचून कोणाचं राहत नसतं. आदर कर सर्वांचा हाच मानवधर्म आहे. प्रेमाने जोडलेली चार माणसं आणि त्यासाठी लागणारे दोन गोड शब्द. शुद्ध हे वैभव ज्यांच्याजवळ आहे तोच या जगात खरा श्रीमंत आहे. नेहमी लक्षात असू द्या, कोणी कोणाचं नसतं. भक्तांनो, एकटे राहायला शिका, स्वतःमध्ये आनंदी राहा. आयुष्याच्या एका वळणावर जर खूप काही एकटेपणा जाणवू लागला तर त्याहून बाहेर पडणे फारच गरजेचे असते. एका थेंबासारखं मनुष्याचं जीवन असतं, पण अहंकार समुद्रापेक्षाही मोठा असतो.
शंभर सल्ल्याच्या शब्दांपेक्षा अनुभवाची ठेच माणसाला जास्त केव्हाही मजबूत बनवत असते. जिथे समोरून संवाद संपला जातो तिथे आपणही नवीन सुरुवात करू नये. स्वाभिमान गहाण ठेवून उगाच खोटी नाती विकत घेऊ नये. देव कधीच कोणाचं वाईट करत नाही, पण देवात केलेली कर्माची फळं भोगून घेतल्याशिवाय तो राहतही नाही. एकच विषय जर सारखा सारखा समजावून सांगायला लावत असेल तर सोडून द्या विषय पण आणि त्या माणसाला पण. जीवनातील कोणत्याही दिवसाला दोष देऊ नका, कारण उत्तम दिवस आठवणी देतात, चांगले दिवस अनुभव देतात, तर अत्यंत वाईट दिवस आपल्याला शिकवण देत असतात. स्वामी भक्तांनो, कोणतंच नातं वॉरंटी कार्ड घेऊ शकत नाही. त्यामुळे बिघडलं तर रिपेअर करायचं, संपलं तर रिफाईल करायचं आणि जुनं झालं तर रिफ्रेश करायचं असतं. तुमचा काळ चांगला असतो तेव्हा तुमच्या चुकांनाही हसत हसत स्वीकारल्या जातात, परंतु जेव्हा वाईट काळ येतो तेव्हा तुमचा विनोदही गांभीर्याने घेतला जात असतो. नेहमी लक्षात असू द्या. बोलण्याच्या ओघात चुकून कोणीतरी मला विचारलं, राग म्हणजे काय? मी हसत उत्तर दिलं, राग म्हणजे दुसऱ्यांची चूक असतानाही स्वतःला त्रास करून घेणे. स्वप्न कोणतं बाळगावं ह्याचे नियम होऊ शकत नाही, पण कोणाच्याही स्वप्नाला आपल्या सहवासाने तडा जाणार नाही हा नियम माणसाने सांभाळायला हवा. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. अहंकार कधीही करू नये. छोटासा खडा देखील तोंडातला घास बाहेर काढायला लावत असतो. जर मधासारखा गोड परिणाम पाहिजे असेल तर मधमाशीसारखे एकत्र राहणे आवश्यक आहे. मग ती दोस्ती असो, परिवार असो अथवा संघटना असो. कुठे जिंकायचे आहे व नक्की कोणत्या क्षणी हारायचे आहे ह्या ज्याला समजतं ना त्याला हरवणं सर्वात जास्त अवघड असतं, कारण अशा लोकांच्या पराभवात सुद्धा मोठा विजय लपलेला असतो. जिथं पुढाकार घेऊन ठणठणीतपणे स्वतःचं मत मांडण्याची वेळ आलेली असताना आपण जेणेवेन दुर्लक्ष करतो, त्यावेळी आपल्याच गांभीर्याची संचार झालेला असतो. निर्णय न घेता येणं ही जर जाता येता होणारी अर्जुनासारखी अवस्थाच असते. माऊली बोलतात, आजकाल लोकांना वेळ नाही म्हणे, लाईफ काय आपली तर खेळ नाही म्हणे. मुलगा कधी मोठा झाला बापाला नाही कळत, तोपर्यंत बाबा बाबा म्हणतो मागे नाही पळत. आईचं काळीज सदैव अंधारातच असतं, पण तिच्याच प्रेमावर अख्खं जग अवलंबून असतं. रडण्यापेक्षा लोकांना हसणं महत्त्वाचं झालंय. पण विचारलं तर काही म्हणे आमचं मस्त चाललंय. डोक्यात आणि मनात विचार असतात वेगळे, पण बॉस एकच म्हणतो काम करा सगळे. लहानपण कधी हरवलं हेच नाही कळत, मोठं झालो हे सत्य नाही आवरत. आपला विचार सोडून लोकांचं जास्त करतो आणि स्वतःला भेटायला सतत तडफडतो.
प्रेम म्हणे खेळ नाही असे सगळे बसले सांगत. द्यायला तुम्हाला वेळ नाही जातो कोणी मागत. संगतीमुळे कोणी व्यसनी नाही होत. छोट्या छोट्या गोष्टीमुळे झाला घोळ मोठा. काही नाही होत यातच संपेना तोटा. आयुष्य जगणे हे नाही सोपं. असावी लागतात त्यात संबंधांची रोपं. शब्दांनी चालवतो आपण मोठी मोठी बाणे. त्यामुळे होतात विश्वासाचे छोटे छोटे कणे. आजकाल लोकांना वेळ नाही म्हणे. लाईफ काय आपली तर खेळ नाही म्हणे. लक्षात असू द्या. नवीन येतात, जुने होतात, जुने झालेले जातात किंवा जातात. आपण दरवाजा उघडून ठेवायचा कायमचा. घरातील आले की प्रेम, जाताना समाधानी निरोप. लोकांच्या बाबतीत हे नियम पाळले की घराला घरपण राहतं. घरात फक्त रिकाम्या भिंती बघत बसणं काय किंवा अचानक झालेल्या गर्दीत हरवून जाणं काय, दोघांची सवय असावी. शेवटी घर कोणाच्या मालकीचं नसतं. खिडकीतून येणारा प्रकाशसुद्धा रात्र झाली की निघून जात असतं. स्वामी भक्तांनो, माऊली सांगतात, नेहमी लक्षात असू द्या, जो राहगीर. पराभव पहिल्यांदा रणांगणात होत नाही, तर पराभव पहिल्यांदा मनात होतो. जी माणसे मनाने पराभूत असतात ती रणांगणात जिंकू शकत नाहीत आणि जी माणसे मनाने जिंकलेलीच असतात ती रणांगणात पराभूत होऊ शकत नाहीत. पहिल्यांदा मन जिंकणे जास्त गरजेचे, मग रणांगण आपोआप जिंकले जाते. लोखंडाला कोणी नष्ट करू शकत नाही, पण त्यांचा स्वतःचा गंजच त्याला नष्ट शक करू शकतो. तसेच माणसालाही कोणी नष्ट करू शकत नाही, पण त्याच्या मनाचा दृष्टिकोन त्याला नष्ट करू शकतो. जीवनातले चढउतारही माणसाच्या जगण्यासाठी आवश्यक आहेत, कारण ई सी जीच्या सरळ रेषेचा अर्थही मृत्यूच दर्शवतो. झेलत आलो आपण कित्येक आजपर्यंत, झिंजलो या वास्तवांशी, मला ना हार मी. व्यक्तिमत्व सुंदर नसेल तर तुमच्या दिसण्याला काहीच अर्थ नाही, कारण सुंदर दिसण्यात आणि असण्यात खूप म्हणजे खूप फरक आहे. कोणत्याही विचाराच्या दोन बाजू, एक सकारात्मक व दुसरी नकारात्मक. आता तुम्ही कोणता घेता त्यावरून सुद्धा तुमचे शहाणपण सिद्ध होत असते. नेहमी लक्षात असू द्या. माऊली आपल्याला सांगतात, राग त्याच व्यक्तीवर करावा ज्याला आपलं मा आपण मानत असतो. लोकप्रिय होण्यासाठी कधीही लबाडी करू नये, कारण ती कालांतराने उघड होऊन आपली काहीच किंमत राहत नाही. लबाडी एक आखूड चादर आहे, ती तोंडावर घेतली तर पाय उघडे पडतात, पायावर घेतली तर तोंड उघडे पडते. म्हणून माणसाने आपल्या विचारांशी आचारांशी नेहमीच ठाम राहायला हवे. बदलणारी नाती असतात ती स्वार्थाची नाती. आयुष्यभर मनात घर करून राहतात, घर करून आठवणीत येऊन त्रास देतात. ती नाती असतात बरी पण नसतात खरी. लक्षात असू द्या, स्वतःचा चेहरा ओळखण्यासाठीही आरशाची मदत घ्यावी लागते. आरशाइतका विश्वासू ट्रस्टी जगात दुसरा कोणी नाहीये. आपण आरसा व्हायचं, त्यात मनाचं प्रतिबिंब पाहायचं, क्रोध, स्पर्धा, हेवा, मत्सर, प्रेम सगळं रूप पाहायचं आणि आपल्या मनाची ट्रस्टी व्हायचं. अफरातफर करायची नाही, मग खरं मन प्रकट होतं.
नेहमी लक्षात असू द्या, आपल्याला खाली खेचणारे लोक आपल्यापेक्षा नेहमी खालच्या पायरीवरच असतात. अनेकदा राग आला की आपण लगेच अबोला धरतो, पण त्यामुळे संवादाचे दरवाजे बंद होतात आणि परिस्थिती चिघळत जाते. पण सुसंवाद हाच सगळ्यात समस्यावरचा उत्तम पर्याय आहे. म्हणून संवादाने दरवाजे बंद होऊ नयेत याची काळजी घ्या. स्वार्थ, अहंकार, मोठेपणा सोडला की प्रत्येक गोष्टीत निखळ आनंद घेता येतो आणि देताही येत असतो. स्वामी भक्तांनो, तर असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.